मोहोळ तालुक्यात राजकीय दबावाचे आरोप, कामती गटात जनतेत प्रश्नचिन्ह. मोहोळ तालुक्यात गेल्या एक वर्षापासून काही कर्मचाऱ्यांची जनतेची सेवा करण्याच्या उद्देशाने राजकारणात सक्रिय होण्याचा निर्णय घेतला होता. या काळात रस्ते, मुर्मीकरण तसेच गाव पातळीवरील विविध कामे करून त्यांनी जनतेशी थेट संपर्क ठेवत काम सुरू केले होते. मात्र कुरुल गट व कामती गटातून उत्सुक असलेल्या काही उमेदवारांना काही लोकांकडून राजकारण तुमचं काम नाही, तुम्ही फक्त व्यवसाय किंवा नोकरी करा अशा प्रकारचे वक्तव्य करत दबाव आणण्यात आल्याची चर्चा कामती गटातील जनतेत सुरू आहे. या दबावामुळे काही उत्सुक उमेदवारांना शांत बसवण्यात आल्याचा आरोपही करण्यात आलाय. काम करणाऱ्या उमेदवारांनाच का रोखले जाते? जनतेसाठी काम करणाऱ्या व्यक्तींना राजकारणात येण्यापासून का थांबवले जाते? असे अनेक प्रश्न आता कामती गटातील नागरिकांच्या मनात निर्माण झाले आहेत. याशिवाय बाहेरून उमेदवार आणून स्थानिक जनतेवर नेतृत्व लादण्याचा प्रयत्न होणार का, अशी शंकाही गावोगावी चर्चिली जात आहे. नोकरी करत असतानाही जर एखादी व्यक्ती प्रामाणिकपणे जनतेची सेवा करण्यासाठी राजकारणात येत असेल तर त्याला विरोध का केला जातो, असा थेट सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण घडामोडींमुळे कामती गटातील राजकीय वातावरण तापत असून येणाऱ्या काळात यावर संबंधितांनी स्पष्ट भूमिका मांडावी अशी मागणी जनतेतून होत आहे. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News, Mohol, Solapur.